चुलीवरती ठेवू. आता हा तडका यामध्ये आपल्याला घालायचा आहे. पहा, अरे वा मस्त. कि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर आज ना मी मस्त अशी मेथी मसाला बनवते. त्यासाठी इथे छान कांदा आणि टोमॅटो परतून घेतलं. हे पहा, तेल सुटेपर्यंत. आणि इकडे ना दाखवते मी तुम्हाला, मेथी पण छान अशी बारीक बारीक कापून स्वच्छ धुवून घेतली. एकदम ताजी ताजी मेथी आहे, हिरवीगार मस्त. आणि आपण मेथीचे थेपले पण टाकलेले आहेत, खूप जणांना आवडले. ती ना शॉर्ट व्हिडिओ होता, तर मोठा व्हिडिओ पण नक्कीच बनवू आपण. कोणी कोणी पाहिला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता याच्यामध्ये ना मी मसाले घालून घेते. मसाले काही जास्त लागत नाही आणि माझ्या रेसिपीना सगळ्या साध्या सिंपल असतात. तर मी आधी जिरे पण घातलेले आहेत. आज मस्त चुलीवरची मेथी मसाला तुमच्यासाठी घेऊन आले. सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये हळदी पावडर घालायची आणि तुम्हाला जसं तिखट आवडतं ना तसं तुम्ही घालू शकता. इथे दीड चम्मच मी मिरची मसाला घातला, अर्धा चम्मच थोडासा चाट मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला. चाट मसाल्याने काय होतं, मस्त अशी चव येते, त्यामुळे चाट मसाला घालायला विसरायचं नाही. नसेल तर नाही घातला तरी चालतो, जे मसाल्याच्या डब्यातले मसाले असेल ते पण घालू शकता. आणि हे मसाले छान असे आपल्याला परत एकदा मस्त परतून घ्यायचे. मस्त रंग आलेला आहे, पाहू शकता. आता लगेचच चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे मसाल्याला मीठ लागलं ना सगळ्या भाजीला लागतं. आता आपल्याला ही भाजी घालायची. आधी पण परतून घेऊ शकता, पण आधी जर परतून घेतली ना मसाले छान परतत नाही, त्यामुळे आपल्याला भाजी नंतरच परतून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा काय होतं, तीस तीस मेथीची भाजी खाऊन खूप कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. आणि हिवाळ्यामध्ये ना मेथीची भाजी भरपूर असते आणि खाल्लेली पण चांगली असते. चला तर मस्त आपली खाऊ शकता.
किती छान परतून झाली मेथीची भाजी. आणि मेथीची भाजी ना जेव्हा पण कोणत्या पण पालेभाज्या, मेथीची भाजी, पालक भाजी, शेपू भाजी, कोणती पण भाजी बनवली तुम्ही तर कधीच झाकण ठेवायचं नाही. झाकण जर ठेवलं ना तर काय होतं, अशी हिरवी होत नाही, पिवळी होते भाजी, एकदम पिवळा कलर येतो आणि चव पण एवढी भारी लागत नाही. त्यामुळे कधीच कोणत्याही पालेभाज्यावर झाकण ठेवायचं नाही. हे पहा, मस्त आपलं टेक्स्चर पण छान आलेलं आहे, पाहू शकता. तुम्हाला झूम करून दाखवते मी. हे पहा, किती छान दिसत आहे, मस्त. तर आता यामध्ये ना आता एक ग्लास पाणी घाला, जितकं हवं तितकं घालू शकता, पण इथे मी ना एक ग्लासच घातलं. आणि जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीने बनवायची असेल, जर थोडी चरचर लागत असेल तर यामध्ये काही खडे मसाले तुम्ही छान मस्त मिक्सरला बारीक करून घालू शकता. मी नुसतं इथे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आणि मेथीच्या भाजीला ना खडे मसाले जर घातले तुम्ही तर एवढं काही छान टेस्ट लागत नाही, खूप छान लागते. अशा पद्धतीने पण एकदा नक्की करून पहा. आता मस्त आपल्याला याला दोन ते तीन मिनिट छान शिजून घ्यायचं. मेथीची भाजी छान मस्त शिजली, पाहू शकता मस्त. आता आपल्याला याला ना मस्त थोडीशी तडका द्यायचा आहे. तडका कसा द्यायचा तर दाखवते मी तुम्हाला. चला तर आपण तडका देऊन घेऊ. अशी पण खायला खूप छान लागते बरं, पण ना तडका दिल्यावर खूप आणखीनच थोडे छान टेस्ट येते. मिरची, लाल मिरची नाही ते मी छान कट करून घेतली आणि लसूण पण छान कट करून घेतला आणि आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये हे दोही सोबतच घालायचं आणि मस्त याला पाहू शकता छान तडतडून द्यायचं. मस्त तडतडून झालं की मस्त सुगंध येतो. अरे वा, छानपैकी. आता लगेच आपण याला खाली उतरून घेऊ आणि जी भाजी केली आहे ही भाजी चुलीवरती ठेवू. आता हा तडका यामध्ये आपल्याला घालायचा आहे. पहा, अरे वा, मस्त, किती छान दिसत आहे ना, मस्त, खूप टेस्टी लागते बरं खायला, एकदम भारी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कोणाकोणाला आवडली बरं ही मेथी मसाला कमेंटमध्ये सांगा.
मस्तपैकी आपली मेथीची भाजी छान झाली. या पद्धतीने तुम्ही पण करून पहा. आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. मस्त यासोबत बाजरीची भाकर किंवा तांदळाची भाकर तुम्ही खाऊ शकता. चला तर नक्की लाईक आणि शेअर करा. दुसऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन क्लिक करा. म्हणजे काय होईल, मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल ना तेव्हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. त्यामुळे ना नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. चला तर कशी वाटली परत एकदा सांगा मला. चला भेटू अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.